बरं आता कीर्तनाचं देवाचं पण होतंय, जरा बाहेरचं जग बघू म्हणून बघतो जरा यूट्यूब.
हम्म. हम्म.
मग यूट्यूब बघता बघता म्हणलं मला अंबानीच्या प्रॉपर्टीचं आलं.
हम्म.
त्यात म्हणला तेरा हजार कोटीची अंबानीची प्रॉपर्टी, बंगला आहे.
हम्म. हम्म.
किती घरात घर.
बर. बर.
काय असं म्हणला प्रॉपर्टी आहे.
हम्म.
काय काय चाललेलं म्हणला ती नीता अंबानी एकदा ड्रेस घातला की पुन्हा नाही घालीत, एकदा पर्स वापरलेली पुन्हा नाही वापरली, एकदा चप्पल वापरलेलं पुन्हा नाही वापरली.
हम्म. हम्म.
म्हणलं असं तिचं किती होईत असतील दिवसात.
हो.
हं? ती एकदा घातलेलं पुन्हा नाही घालीत. आणि म्हणला ती रोज साडेतीन लाखाचा चहा पिती.
हम्म.
एवढूसा चहा पण त्याची किंमत किती? साडेतीन लाख.
बर.
आणि वीस हजाराचं पाणी पिते.
अगं ते युट्यूब मधलं सगळं खरं येत. लोकांनी गावचं वाटतं ते आपलं युट्यूबला दाखवलं की ते सगळं खरं असतं. काय खरं आणि काय खोटं.
काय माहिती.
ते आपलं तू एकदा भाकरी दोन भात झुणका घे आणि अंबानीची गाडी घेऊन ये, मग तुला सगळं सांगितलं.